महिला अत्याचार घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळणार. सांगलीतील महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय, सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा केला निर्धार. महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. बदलापूर आणि कोल्हापूर येथे अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. राज्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि या सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवार 24 ऑगस्ट रोजी बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सांगलीत सुद्धा या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी कडकडीत बंद पाळणार आहेत. यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांची बैठक सांगलीत संपन्न झाली आणि या बैठकीत कडकडीत बंद पाळून घटनेचा निषेध करण्यावर शिक्कामोर्तब झालं. शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून दंडाला काळी फीत, काळे झेंडे घेऊन स्टेशन चौकपर्यंत मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजना करा, शाळेत सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्यात याव्यात, कठोर कायदे करण्यात यावेत अशी मागणी मूकमोर्चाद्वारे करण्यात येणार आहे. सदर बैठकीस काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष संजय बजाज यांच्यासह पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही महायुती सरकारला या निमित्तानं जाब विचारतोय की ह्याच्या पाठीमागं कोणती शक्ती आहे, ही शाळा नेमक्या कोणत्या संघटनेच्या कोणत्या पक्षाशी निगडीत असणार आहे की जेणेकरून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला. बलात्कारी व्यक्ती अशा पद्धतीनं मोकाट सुटते आणि त्यांना जुजबी शिक्षा कायद्यामध्ये खूप कमी शिक्षा असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही मागणी करतोय की अत्यंत कडक शिक्षा, कारण ह्या देशामध्ये कडक शिक्षा आहे ती फाशीची, आणि ते पण या ठिकाणी नुसतं बलात्कार असल्यामुळं तो आरोपी 5, 7 फार तर 10 वर्षामध्ये सुटेल, पुन्हा मोकाट सुटेल आणि अशा प्रवृत्ती पुन्हा वाढतील. त्यामुळं कडकला कडक कायदा या संदर्भात व्हावा अशी मागणी आम्ही करीत आहोत. या बंदमध्ये आम्ही सर्वच शाळा, सर्व व्यापारपेठ असतील, सर्व त्या ठिकाणी असणाऱ्या असोसिएशन असतील त्यांना सहभागी होण्याबाबत विनंती करणार आहोत. त्या दिवशी शनिवारचा बाजार आहे, तोही बंद राहण्याबाबत आम्ही सूचना विनंती करणार आहोत. सकाळी 9 पासून 4 पर्यंत विनंती आहे, सकाळी 9 पासून 4 पर्यंत हा बंद असणार आहे. शांततामय मार्गाने हा बंद असणार आहे. एकीकडं लेक लाडकी म्हणून हे शासन त्या योजना आणते आणि दुसरीकडे मात्र त्याच लाडक्या लेकीची सुरक्षितता वाऱ्यावर सोडून देते, हे ह्यापुढं चालणार नाही. यासाठी हा संदेश देण्यात येणार आहे. व्यवस्थेचा, प्रशासन, त्या प्रशासनाचा, सरकारचाही निषेध या माध्यमातून होणार आहे. सांगलीकरांना विनंती आहे की हा बंद शांततेत असेल. तमाम सांगलीकरांनी एक सांगलीकर नागरिक या दृष्टिकोनातनं या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि या दोन चिमुरड्याच्या पाठीशी समस्त सांगलीकर उभे आहेत आणि अपराधाला कडक म्हणजे कडक शासन अगदी व्हावं असं आमची आग्रहाची मागणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सकाळी 9 वाजता ह्या मूक लॉंग मार्चचा सुरुवात होईल. पुरुष आणि महिला त्या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधतील, काळे झेंडे, काळा वेश महिला परिधान केला. त्याचबरोबर हा मोर्चा मारुती चौकातून, मारुती रोडवरून कापडपेठ हर्बट रोड मार्गे, आपलं कापडपेठेतून महात्मा गांधी मार्गे जुना स्टेशन चौकामध्ये येईल आणि तिथं याचं सभेमध्ये, निषेध सभेमध्ये रूपांतर होईल. त्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सर्वच पक्षाचे प्रतिनिधी, सर्व संघटनेच्या प्रतिनिधी, सामाजिक संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी निवेदन दिले जाईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.